पहिला सेमी सुटला. ज्या पहिल्या सेमीमध्ये 9 गाड्या, त्यातली एक गाडी काय पळवली नाही. 8 गाड्या पळतात आणि 8 गाड्यात लढत चालू आहे. कुणाच्या नसेबी आणि कुणाच्या माती. पहिल्या सेमीचा गुलाल अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला बाजी मारली बारख्यानं. हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला आरोही पंकज गाडगे शिरचवडी, विजय गाडगे फौजी शिरचवडीकरांची रायफल आणि डावीला पळाला गोरेगाव वांग्यानी जयसिंग तात्या जाधव गुरसाळेकरांचा आदत किंग वादळ. सुंदर गाडी फायनलला पात्र गेली. बारीक उर्फ रवी ड्रायव्हर.
सेमी फायनल 2 सुटला आणि 2चा रण संग्राम चालू आला. दुसऱ्या गुलालाचा मानकरी कोण होतोय? मैदान आदतच आहे. आदत मध्ये लढत चालू आली. शेवटच्या क्षणाला बाजी कोण मारतोय? पड्याल गुरु आहे आणि आड्याल इकडे बैजा आहे आणि शेवटच्या क्षणाला
गाडी पळाली. उजवीला पळाला पृथ्वीराज दादा कुटवड फुरसुंगे पुणे आणि शौर्य दैवत गोवेकर लोणंद यांच्या ठिकाणी पैसा पळाला. त्याच्या डावीला पळाला डॉक्टर संदीप कुंडलकर लोणंदकरांचा चिमण्या पळाला. सुंदर गाडी फायनलला पात्र केली. विजेत्या बैलगाडी मालकाचं अमर तात्याचं हार्दिक अभिनंदन. गाडी फायनलला पात्र. चिमण्या आणि बैजाची गाडी.
3 सुटला आणि 3 मध्ये 9 गाड्या आणि 9 गाड्यात लढत चालू आहे. कोण होतोय तिसरा गुलालाचा मानकरी? कोण होतोय तिसरा आदत किंग गुलालाचा मानकरी? सुंदर अशी लढत चालू आहे 9 गाड्यामध्ये, परंतु शेवटच्या क्षणाला बाजी कोण मारतो आणि बाजी मारली. चालू सीझनचा या बैल
डबल महाराष्ट्र केसरी हिंद केसरी नंद्या एकनाथ दादा कंदूर यांच्या ठिकाणी राजा पळाला. त्याजोड्या डावीला पळाला कुमारी आर्या मिलिंद सेठ पाटील कोसगाव अंबरनाथ, सावकार ग्रुप कोसगाव अंबरनाथ यांचा भुंगा. सुंदर गाडी फायनलला पात्र गेली. विठ्ठल नगर बोटकरांनी विजेत्या बैलगाडी मालकाचं विठ्ठल नानांचं हार्दिक अभिनंदन. गाडी फायनलला.
फायनल 4 सुटला आणि 4 मध्ये एक सुपर डुप्पर फास्ट बाहेर गेला. इकडे लढत चालू आहे 8 गाड्यामध्ये. कोण होतोय चौथा गुलालाचा मानकरी? आदतचं मैदान आहे. कसे पाहतायत आदत बघा. दोघात लढत चालू. आता शेवटच्या क्षणी बाजी कोण मारतोय? अतिशय सुंदर अशी लढत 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 आणि लढत झाले. कॅमेऱ्याचा आधार घेतला जातोय सेमी 4 ला, कारण 3 गाड्यामध्ये सुंदर अशी अट्टी आणि तटीची लढत झाली. निकाल गेलाय कॅमेऱ्याकडं.
होय तासात पालवे साहेब सदाशिवनगर पूर्णवडेकरांचा साहेबे पळाला आणि त्या जोडीला कनेरकरांचा रॉकी पळाला. सुंदर गाडी फायनलला पात्र गेली. मादाळ्यावरनं.
फायनल या मैदानातला 5 सुटला आणि 5 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय पाचवा गुलालाचा मानकरी? सुंदर अशी लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारणार? अतिशय सुंदर लढत, शेवटच्या क्षणाला बाजी कोण मारतोय? आणि बाजी मारली चेतन ड्रायव्हर. फायनल साठी पात्र ठरायला लागला असा हा गिरवीकरांचा रुद्रा. सेमी फायनल 5चा निकाल. सेमी फायनल
वैभव सेठ कदम गिरवीकरांचा रुद्रा पळाला, त्या जोडीला सुंदर पळाला. सुंदर गाडी फायनलला पात्र गेली. चेतन हर कारुणकरांनी विजेत्या बैलगाडी मालकाचं चेतनचं हार्दिक अभिनंदन. गाडी फायनलला पात्र. रुद्रानी सुंदरची गाडी.
5ला 6 सुटला आणि 6 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे.
माझा ड्रायव्हरला 500 रुपयाचं बक्षीस आणि समालोचकांना 200 रुपये. आपलं मनपूर्वक धन्यवाद.
सहावा गुलालाचा मानकरी कोण हा प्रश्न चिन्ह आहे. नवा चेहरा बघायला मिळतोय का? कारण सुंदर अशी लढत चालू आहे. पड्याल कसं पळतंय बारक्याला आणि बारक्यानं निकाल घेतला.
उजवीला पळाला पिसेवाडीकरांचा आदत किंग आणि त्या जोडीला डावीला पळाला रिया इनामदार, रुद्र इनामदार, आकाश शिंदे आणि भैया साहेब ग्रुप सातेवाडीकरांचा बावऱ्या. सुंदर गाडी फायनलला पात्र. बावऱ्या आणि आदत किंगची गाडी. पिसेवाडीकर आपल्या आदतचं तेवढं दान.
सुटला सुटला सेमी फायनल या मैदानातला 7 सुटला आणि 7 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे.
आणि पहिल्याच मैदानामध्ये फायनलला पात्र आला.
सातवा गुलालाचा मानकरी कोण? कारण हे बैलगाडीचं शर्यत क्षेत्र आणि या शर्यत क्षेत्रामध्ये दिवस हा प्रत्येकाचा. 2G झाली, 3G आली, 4G आणि 5G आणि 5G ला लढत दिली. आणि
आता सुंदर गाडी पळाली. अक्षदा मंगल कार्यालय तुकारामभाऊ देशमुख यांचा या ठिकाणी नवीन खरेदी गरुडा पळाला. त्या जोडीला गणेश जाधव फळवणीकरांचा मल्हार पळाला. सुंदर गाडी फायनलला पात्र केली. स्वतः मालक गणेश जाधव फळवणीकरांनी विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन.
मैदानातला 8 सुटला आणि 8 मध्ये लढत चालू आली. कोण होतोय आठवा गुलालाचा मानकरी? सुंदर अशी लढत चालू आहे. बैल पाहता ड्रायव्हरचा चलाकपणा कामी येतोय का? अतिशय सुंदर अशी गाडी पळतोय. दोघात लढत चालू आहे. अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणी
प्रदीप शेठ पाटील सेनवडी श्रीजी गोल्ड कराड यांच्या ठिकाणी आदत किंग मेजर पळाला आणि त्याच्या जोडीला जीवन ड्रायव्हर निनामकरांचा पक्षा पळाला. सुंदर गाडी फायनलला पात्र गेली. भैया ड्रायव्हर पाटलीकरांनी विजेत्या बैलगाडी मालकाचं भैया ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन. गाडी फायनलला पात्र. पक्ष आणि मेजरची गाडी.
सेमी या मैदानातला 9 सुटला आणि 9 मध्ये लढत चालवली. एक बाद झाला, दोन बाद झाला आणि इकडे आता 6 जण पळतात. 6 जणात लढत चालू आहे. कोण होतोय फायनलचा मानकरी? आड्याला शंभू आहे आणि पड्याल ब्लॅक टायगर विठ्ठल आहे. विठ्ठलाचं निर्वाद वर्चस्व. शिंदे यांचा आदत किंग विठ्ठल या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा आणि त्यावरती बसलेल्या दिलीप नानांचं हार्दिक अभिनंदन. हा
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला आपा गाडगे गडसिंदीकरांचा ब्लॅक टायगर विठ्ठल. आदतचा साज पळाला, फायनल पात्र झाले. डावीच्या आदतचे
मैदानातला फायनलचा फेरा सुटला. कोण होतो एक नंबरचा मानकरी? सुंदर अशी लढत चालू आहे. पड्याल कालच्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी आणि इकडे आड्या लढत देतोय. कोण होतो एक नंबरचा मानकरी? अतिशय सुंदर आणि आजही निर्वाद वर्चस्व पटकावलं. असे खटाव तालुक्याची मुलुक मैदानी तोप त्रिकूट.
असंच मैदान झालं निमसोडला आणि निमसोडमध्ये सुद्धा सलग 2 दिवस एक नंबरचा मानकरी ठरला होता. हाच तो शिरसवडीचा रवी.